काही दिवसांपासून भारतात चर्चेचा विषय ठरला आहे तो म्हणजे राम मंदिर. 2024 वर्षाच्या सुरुवातीपासूनच सर्वांना वेड लागले आहे ते म्हणजे अयोध्येतील उभारलेल्या भव्य दिव्य राम मंदिराच्या उद्घाटनाचे. त्यानिमित्ताने ठिकठिकाणी अनेक धार्मिक सामाजिक उपक्रम सुरू आहेत. अयोध्यातील प्रभू श्रीरामाच्या भव्य दिव्य मंदिराची उभारणी देशभरातील तब्बल 12,73,04,000 कुटुंबांनी दिलेल्या आर्थिक योगदानातून केली जात आहे. 5,37,019 गावांमधून त्यासाठी निधी संकलन करण्यात आले होते. 15 जानेवारी ते 27 फेब्रुवारी 2021 दरम्यान 22 लाख कार्यकर्त्यांनी हा निधी गोळा केला होता, अशी माहिती विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री कोटेश्वर यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरातून सुमारे 7 ते 8 हजार मान्यवर या भव्य सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. अयोध्या मंदिरमधील आतला भाग 360 फूट लांब आणि 235 फूट रुंद आणि 161 फूट उंच आहे. उंचीमध्ये मंदिराची उंची जुन्या शहरातील सध्याच्या इमारतीच्या तिप्पट असेल. मंदिर उभारणीचा एकूण प्रकल्प खर्च 2000 कोटी रुपये आहे. भक्त रोज दान देत असून 3 वर्षात 4500 ते 5000 कोटी रुपये दिले आहेत. देणगीतून मिळालेले पैसे बँकेमध्ये FD करून ठेवले जातात आणि खर्चासाठी पैसे वेगळे ठेवले जातात. सध्या मंदिराच्या पहिल्या मजल्यावर काम सुरू आहे. त्यानंतर दुसरा मजला बांधून झाला की शेवटी घुमट बांधली जाईल. त्यामुळे अजून बरेच काम बाकी आहे असं सांगितलं जात आहे. मंदिर उद्घाटनाची वेळ दुपारी 2 वाजता असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मंदिराचं उद्घाटन होणार आहे. अयोध्येत राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर नुकतेच 31 डिसेंबरला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते आयोजित विमानतळाचे उद्घाटन झाले आहे. याच कार्यक्रमात बोलताना नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण भारतवासियांना आश्वासन दिले आहे की 22 जानेवारीला अयोध्या प्रभू श्रीरामांचं आगमन होणार आहे. त्यामुळे भारतातील संपूर्ण हिंदू मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात यावा. त्याचप्रमाणे 14 ते 18 डिसेंबरपर्यंत भारतातील सर्व हिंदू मंदिरांमध्ये स्वच्छतेची देखील मोहीम राबवण्यात यावी, असं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण भारतवासियांना आश्वासन केले आहे. असेच अपडेट पाहण्यासाठी झूम ऑन न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.